कधी वाटलं नव्हतं मी एवढे महाग कपडे घेईल, तेही एका खास इव्हेंटसाठी. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? आज मला उठायला खूप उशीर झाला होता, पण मेसचं खायचं नव्हतं म्हणून पटकन खिचडी बनवायला ठेवली. म्हणलं खिचडी का असेना पण टिफिनला घेऊन जाऊ. आणि आज दोन दिवसानंतर खूप छान ऊन पडलं होतं. मला तुम्हाला सांगताना खूप जास्त आनंद होतोय की मला एका ब्रँडच्या इव्हेंटसाठी इन्व्हाइट केलंय आणि हे सर्व तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे शक्य झालंय. Thank you so much. तर तिथे जाण्यासाठी ड्रेस कोड आहे, त्यामुळे तसाच ड्रेस घ्यायचा होता, म्हणून मग मी ऑफिसवरून आलं की तसंच मॉलला गेले होते आणि ड्रेस कोड थोडा वेगळा होता, त्यामुळे हे स्पेसिफिक शॉपमधूनच घ्यावं लागणार होतं. म्हणून मग म्हणलं मॉलशिवाय बेस्ट ऑप्शन दुसरं काय असू शकतं. आणि ऑनलाईन ऑर्डर करायला खूप जास्त लेट झाला होता, ते त्या इव्हेंटपर्यंत आलंही नसतं. तुम्ही पाहिलं असेल की आतापर्यंत मी जे पण डेली यूज करते कपडे ते मोस्टली मिशोवरचेच असतात, कारण रोजच्या कपड्यावर खर्च का करायचा असं मला वाटतं. आणि मुलींचं आमच्या असतंच, एक ड्रेस दोन तीन वेळेस घातला की परत घालू वाटत नाही, म्हणून मग मला पण जास्त याच्यावर खर्च करू वाटत नाही. पण असा हा इव्हेंट माझ्या लाईफमधला फर्स्ट इव्हेंट असणार आहे, त्यामुळे मला वाटलं की आता आपण चांगल्या कपड्यांमध्ये इन्व्हेस्ट केलं पाहिजे, त्यासाठीच मी हे कपडे घेतले. आणि बिल ऐकून तुम्हाला धक्का बसेलच, पण मला सुद्धा बसला होता. चक्क तीन कपड्यांचं बिल नऊ हजार झालं होतं, पण हे गरजेचं होतं. मी तीन वर्षापासून जॉब करते, पण कधीच स्वतःसाठी एवढं केलं नाही आणि यातून मला अजूनही ऑपॉर्च्युनिटीज भेटणार आहेत, त्यासाठी खरंच हे खूप जास्त गरजेचं होतं. Thank you so much for watching. Okay, bye.